नमस्कार मैत्रिणींनो, आपले स्वागत आहे अन्नपूर्णा गावरान रेसिपी या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुमचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला शरीरासाठी अत्यंत पौष्टिक, हेल्दी, अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होणारा बडीशोप सरबत कसा बनवायचा ते सांगणार आहे. हे बघा, त्यासाठी आता आपण अर्धी वाटी इतक्या बडीशोप घेतलं आहे. तुम्हाला कितपत बडीशोप सरबत बनवायचं आहे त्या अंदाजानुसार तुम्ही त्या बडीशोप घेऊ शकता. मी अर्धी वाटी इतक्या घेतल्या आहे. त्याला आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये टाकून घेऊया. गरजेनुसार थोडीशी साखर टाकूया. साखर ही तुम्हाला कितपत गोड फिकट पाहिजे त्या अंदाजानुसार तुम्ही टाकू शकता. त्याला आता या पद्धतीने दळून घ्या. दळून झाल्यानंतर आता आपण एका भांड्यामध्ये थंडगार असं पाणी घेतलं आहे. पोह्याचे 2 ते 3 चमचे इतकं मिश्रण टाकून घेऊया. मला किती सरबत बनवायचं आहे त्या अंदाजानुसार तुम्ही घेऊ शकता. मला 2 ग्लास बनवायचे तर मी पोह्याचे 2 चमचे इतकं बडीशोपचं प्रीमिक्स घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण काळं मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. अर्धंसं लिंबू घेतलं आहे, लिंबाचा रस टाकून घेऊया. लिंबू हे आवर्जून टाका, त्याने बडीशोप सरबतला खूप छान टेस्ट येते. त्याच्यामध्ये आता जिरेपूड टाकूया. जिरेपूड ही जिरे नेहमी भाजून घ्यायचे, नंतर जिरेपूड त्याच्यात टाकायची. त्याला आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया व एका गाळणीच्या साहाय्याने सर्व सरबत गाळून घेऊया. झाल्यानंतर आता 2 ग्लास घेतले, त्याच्यामध्ये आता आपण बर्फाचे तुकडे टाकून घेऊया. मला आवडत असेल बर्फ तर टाका, नाहीतर नाही टाकला तरीही चालेल किंवा थंड पाण्यामध्ये केला तरीही चालेल. आता आपण ज्यूसला ग्लासमध्ये टाकून घेऊया. या पद्धतीने बडीशोप सरबत नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व असा झटपट होणारा, अगदी 10 मिनिटात तयार होणारा बडीशोप सरबत तर नक्की बनवून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.